सेमी फायनल दहा. एकला श्री सिद्धनाथ प्रसन्न सह उर्मिलाताई माणिक गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, गाडी क्रमांक दोन ची गाडी. दोन आई जाणार प्रसन्न रामेश्वर प्रसन्न बावऱ्या ग्रुप जाम विसापूर, गाडी क्रमांक चौसष्टचा सामना. तिला नासा प्रसन्न मनोज शेठ निगडे, अतुल शेठ काकडे किकवी, गाडी क्रमांक पंच्याहत्तर ची गाडी. चारा स्वामी समर्थ शेखर पाटील, किरण पाटील सुपणे, गाडी क्रमांक चोपन्न ची गाडी. पाच रेणुका माता सर कुमारी कुमार पार्थ गौरव भांड टाकळभांड यांचा पब्लिक किंग आदत किंग रुद्रा, गाडी क्रमांक अडतीस ची गाडी. सहाला नासाय प्रसन्न मोहिलच्या धुमाल सुसगाव, शरदराव पुरकर नाशिक, प्रेरणा हरिदास माळी चाळीसगाव, गाडी क्रमांक पंचवीस ची गाडी. सातला नासाय प्रसन्न मोहिलच्या धुमाल सुसगाव, सूरज सावंत, दा- सु- दादासाहेब शिंगाडे, गाडी क्रमांक सोळा ची गाडी. कितीला आहे? आठला शिवकृपा डोंगीरवाडी मयुरांना पवार, गाडी क्रमांक शहाऐंशी ची गाडी. नवला कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे, गाडी क्रमांक साठ ची गाडी. आणि दहा सिद्धार्थ प्रसन्न अण्णासाहेब हनुमंत अवतडे, देवाराजा फॅन्स क्लब फळवणी, सात बारा गारविक विजय गाडे उंबरगाव, गाडी क्रमांक नऊ ची गाडी. नऊच आहे ना? हा या मैदानातला शेवटचा सेमी दहा आहे. फक्त दहा मिनिटं अवधी दिला जातोय..